हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार. Marathi Mood रिॲक्टच्या 14व्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रिॲक्ट करणार आहोत अशा एका सिनेमाच्या ट्रेलरला जो रिलीज व्हायच्या आधीच वादाचा एक मुद्दा बनला आहे. कोर्टात केसेस चालू आहेत आणि ह्याच्या अराउंड खूप PR होत आहे, लीगल, ऑफलाईन, ऑनलाईन सगळीकडे. सो काय नाव आहे आपल्या या सिनेमाचं रिॲक्ट करतोय त्याला? रेशम?
खालिद का khalid ka shivaji.
काय? Khalid का शिवाजी.
Khalid ka Shivaji.
Khalid का शिवाजी, पक्का ना? येस. तर पहिलं तर कसा आहे तुमच्या सगळ्यांचा मूड?
हो.
उत्तम.
मस्त एकदम.
प्रदीप, मूड चांगला आहे तर स्माईल तर दे.
<laughs>
ओके.
म्यूट आहे, म्यूट आहे प्रदीपजी.
प्रदीप म्यूट.
म्यूट आहेत ते.
काय झालं प्रदीप तुला? वाय सो सिरियस का झालायस तू?
ट्रेलरचं नाव बघून त्याला सिरियस झालं दिसते.
अरे चलो ठीक आहे. सो आपण डिरेक्टली ट्रेलर बघून घेऊया पहिले आणि त्याच्यानंतर आपण सुरू करूया आपलं रिॲक्ट. रिफ्रेशिंग. सो काय होती पहिली रिॲक्शन ट्रेलर बघितल्या बघितल्या? प्रदीप?
नॉर्मली बघितलं तर ठीकठाक वाटतोय, पण कॉन्ट्रोवर्शियल आहे.
ओके, ठीक आहे. First reaction Govardhan?
ठीक वाटतंय सर.
रेशम?
छान वाटलं मला.
ओके.
मस्त.
Sarang?
कमाल, मला खूप आवडला.
Very good, very good. काय म्हणजे सरकॅस्टिक आवडलाय का जेन्युनली आवडलाय?
नाही नाही, जेन्युनली आवडलाय मला.
हो, तुला कोट पण आवडलेला. ओके, तर आता मुव्हिंग ऑन, काय आहे स्टोरीची अंडरस्टँडिंग, काय कळलंय स्टोरीबद्दल? पटापट पटापट सुरू करा. तुला खूप आवडलंय तर तूच सुरू कर.
स्टोरी लाईन फार सिंपल ठेवली आहे त्यांनी. म्हणजे लहान मुलांना इतिहास कितपत माहिती आहे आणि तो कशा प्रकारे शिकवला जातो आता शाळेत आणि प्राथमिक लेवलला, आणि त्यातनं मुलांना पडणारी प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याकडेही नाहीयेत. पण त्यांना जी प्रश्न पडतायत जातीभेदीवरती किंवा महाराजांच्या काळात ज्या गोष्टी होत होत्या त्या आत्ता कशा प्रकारे बघितल्या जात आहेत, किंवा ज्या अपग्रेडेशन व्हायला पाहिजे ज्या गोष्टी अपग्रेड झाल्या नाहीयेत आणि त्या मुलांच्या समस्या आहे त्याच्यावरती अजूनपर्यंत काहीच सोल्युशन आलेलं नाहीये, किंवा त्यांच्या प्रश्नांवरती आपल्याकडे उत्तरं नाहीयेत योग्य ती.
फक्त त्यांना साईड कॉर्नर केलं जात आहे किंवा जसं पूर्वी म्हटलं जायचं की मोठ्यांना प्रश्न विचारायचे नाहीत, त्यातला तो प्रकार आहे की त्या प्रश्नांची उत्तरच नाहीयेत. फक्त आपल्याला लहान मुलांना प्रश्न पडतायत, जेन्युइन प्रश्न आहेत ते, आणि त्याची उत्तरं आपल्याकडे नाहीयेत. म्हणजे तो शेवटचा जो डायलॉग होता ना, तो खूप भिडला मला, की इतिहासाची वेलांटी पहिली असती तर इतिहास बदलतो का? हा, मला ह्यातले डायलॉग्स खूप आवडले खरं म्हणजे तर. कास्टिंग कमाल आहे. आणि इतर ट्रेलरमध्ये जशा गोष्टी असतात ना की मेन कास्टिंग आहे त्यांच्यावरतीच फोकस तर नाही, आणि content is the king, content वरती ह्यांनी सगळ्या गोष्टी पुढे नेल्यात. म्हणजे उगाच priyadarshan jadhav आहे, सुषमा देशपांडे आहेत किंवा bharat ganeshpure वगैरे आहेत, यांच्यावरती फोकस नाही केलाय तर कंटेंट वरती फोकस केलाय. ही गोष्ट मला खूप आवडली.
ओके. रेशम?
आवडलं मला चित्रपटाचं ट्रेलर पण. आणि खरं तर सांगण्यात आले महाराजांचा इतिहास जो माहिती नाहीये किंवा पण आपल्याला काही काही इतिहासातल्या गोष्टी अशा आहेत की त्या माहिती नाही आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये वेगळ्या गोष्टी सांगण्यात आल्यात आणि तेच मुद्दे वादाला आलेत. म्हणजे त्याच्यात वाद सुरू आहे की महाराजांनी रायगडावर मस्जिद बांधली होती की नव्हती, आणि जातीभेद दाखवण्यात आलाय मुस्लिम आणि मराठा. तेच सुरुवातीपासून चालूच आहे म्हणा. शिवाजी महाराजांमध्ये सैन्यात मुसलमान किती होते किती नव्हते हे बऱ्यापैकी लोकांना माहिती नाहीये. आणि जे काही त्यांच्या केसेस वगैरे सुरू आहेत किंवा ह्याच्यावर जे काही वाद चालू आहेत, तर दिग्दर्शक यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या गोष्टींवर, तेही सुरू आहे बऱ्यापैकी. म्हणजे मला चांगलं वाटलं, त्यातनं एवढंच कळालं ट्रेलर मध्ये.
गोवर्धन?
हा, ठीक वाटतंय. आणि त्यामध्ये त्यांनी विषय धरले महाराजांचाच आणि शाळेमध्ये जे गोष्टी जे सांगितलेल्या आहेत त्यांनी, काय लहान पोरांना माहिती नाहीये, त्या पिक्चरनुसार त्यांनी दाखवायचा प्रयत्न केले खूप आणि चांगले घेतले त्यांनी, म्हणजे ठीक वाटलं मला.
प्रदीप?
सिनेमात बाकीच्या गोष्टी चांगल्या वाटतात, म्हणजे लहान मुलांची किंवा इतर सगळ्या कलाकारांची ऍक्टिंग वगैरे मस्त आहे, छान वाटली मला. Priyadarshan Jadhavची पण ऍक्टिंग चांगली आहे नेहमीप्रमाणे त्यांच्या याच्यात. पण आहे ना, स्टोरी लाईनचा म्हणजे हे झालाय, घोळ झालाय सगळा. शिवाजी महाराजांवरती सिनेमा बनवताना खूप जबाबदारीने, खूप सेन्सिटिव्ह विषय असतो, त्यामुळे अशा विषयावरती खूप जबाबदारीने आणि अभ्यासपूर्ण विषय हाताळायला पाहिजे, जो अजिबात हाताळलेला नाही असं वाटतं. म्हणजे असे सिनेमे कदाचित एखाद्या फेस्टिवलमध्ये पुरस्कार मिळवू शकतात, पण जे ऍक्च्युअल रियालिटी आहे, इतिहासावरचे पिक्चर बनवायचे, त्याच्यामध्ये सिनेमॅटिक लिबर्टी घ्यायची आणि त्याच्या नावाखाली काहीही दाखवायचं असं नाही चालत ना. आणि कॉन्ट्रावर्शियल कंटेंट दिला याचा अर्थ उगाच सिनेमा रिलीज होण्याच्या आधी controversy करायची आणि मग त्याचा फायदा करून घ्यायचा आहे का या टीमना, हा इथं प्रश्न पडतो. कारण खूप गोष्टी कॉन्ट्रोव्हर्शियल आहेत. त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत, मी इथं हे पण केल्यात. 35% मुस्लिम होते का शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये?
करेक्ट.
त्याचा काहीच पुरावा नाहीये. त्यानंतर त्या अंगरक्षकांचा एक मुद्दा आहे की 11 अंगरक्षक होते. तर 11 अंगरक्षक होते, 11 होते, हा जो काय आकडा आहे किंवा ही टक्केवारी ती कुठंच नाहीये तसं बघितलं तर. आणि रायगडावरती मशिदीचा पण तो उल्लेख आहे. हे ट्रेलरमध्ये एवढं, पण ट्रेलरमध्ये जर एवढं सगळं कॉन्ट्रोव्हर्शियल असेल तर पिक्चरमध्ये काय काय असू शकतं? 120 मिनिटाचा काहीतरी सिनेमा आहे.
नाही, पण त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचे पुरावे त्यांनी दिलेले आहेत दिग्दर्शकांनी, शांताराम विष्णू.
त्याचे पुरावे दिलेत त्यांनी आणि त्यांनी हे मान्य केलंय की काही गोष्टी ह्या संदर्भ नसलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे इतिहासात नाहीच त्या गोष्टी. आत्ताच मगाशी मी कुठल्या तरी एक रिपोर्ट बघत होतो, त्याच्यामध्ये त्यांनी ते मान्य केली आहे चूक असं म्हटलंय.
नाही, पण महाराष्ट्र सरकार
तर कुठलेही जे पुरावे आपण देतो ना ते इतिहासकार, आता इंद्रजित सावंत आहेत, इतिहासकार आहेत, त्यांचं मी एक प्रतिक्रिया ऐकत होतो. तर त्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी सांगितलंय की हे जे काय म्हटलंय 35 टक्क्यांचं जे सैन्याचं आहे, 11 अंगरक्षकाचं आहे, ह्याचे समकालीन कुठलेच पुरावे नाहीयेत. मग ते त्यांनी कुठल्या आधारावरती टाकलं? तर त्याचं हे ह्या गोष्टी सगळ्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ना खूप विचारपूर्वक करायला पाहिजेत. शिवाजी महाराजांचा म्हणजे इतिहास आपण कशा पद्धतीने देतोय आणि लहान मुलांचा सिनेमा आहे हा, म्हणजे लहान मुलं याच्यामध्ये मेन कॅरेक्टरमध्ये दाखवली आहेत. तर अशा वेळेला लहान मुलांवरती संस्कार ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला खूप ते प्रूफ सहित आणि एकदम चांगले असायला हवे, चांगल्या लेवलचे असायला हवेत, जे की मला वाटतं थोडंफार नाही विचार केला या गोष्टीचा या सिनेमामध्ये.
रेशम.
पण दिग्दर्शकांनी सांगितलेलं आहे की 1962 साली शांताराम विष्णू हे लेखक होते, आवळसकर लिखित, त्यांनी रायगडाची जीवनकथा हे पुस्तक लिहिलं होतं, त्याच्यामध्ये ते आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्या पुस्तकाला बंदी दिली होती नंतर, हे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, बरोबर आहे ते. मग याचा अर्थ ते ऐतिहासिक पुराव्याला धरून नाहीये, समकालीन कुठलेच पुरावे नाहीत. हे जे 1962-63 जे सालचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे. ते पुस्तक म्हणजे काही इतिहास नाहीये.
एक्झॅक्टली. कोणी पुस्तकात लिहिलंय याचा अर्थ
या समकालीन जो पुरावे आहेत, त्या
पण खरा इतिहास,
ते
समकालीन जे पुरावे आहेत त्याच्यामध्ये हे असं काही नाहीये.
पण खरे पुरावे कोणालाच माहिती नाही. जे आपण पुस्तकांमध्ये वाचतो आपण
म्हणजे माहीत नाही ते
एक्झॅक्टली.
त्यालाच पुरावे म्हणून घेतो.
कशाला मांडायचं ना? जे माहीत नाहीये, जे माहीत नाही ते मांडायची गरजच काय ना?
नाही.
सिंपल गोष्ट आहे. आणि महाराजांच्या
पहिला
अरे पण
विषयाच्या बाबतीत तर हे अशी छेडछाड व्हायलाच नाही पाहिजे.
प्रश्न प्रदीप बरोबर बोलतोय. प्रश्न येतो की मांडायचा कशासाठी आहे, काय म्हणायचं हे मांडून? त्याच्यात एक वाक्य आहे की राजा तो आहे जो सर्व जगातला धर्म मानतो आणि राजा तो आहे जो कुठलाच धर्म मानत नाही. हे किती वाक्य आहे.
काय सांगू.
म्हणजे सर्वात जगात बघितलं तर सर्वात मोठा धर्म ख्रिश्चनिटी किंवा इस्लाम आहे. म्हणजे काय, राजाने तो धर्म मानायचा?
का ह्याच्यात जसं म्हटलंय की राजाने कुठलाच धर्म नाही मानायचा, मग जे भारतावर एवढे वर्ष जे राजे आले, ज्यांनी त्यांचे धर्म टाकले, मग ते राजे चुकीचे होते असं पण नाही म्हटलं ह्याच्यात. सो जो प्रदीपचा बोलायचा अर्थ आहे की तुम्ही इतिहास विदाउट प्रूफ दाखवताय तर नो नरेटिव्ह क्रिएट करताय.
करेक्ट.
हे बेसिकली तो बोलायचा प्रयत्न करतोय. हा, ह्याच्यावर सारंग, गोवर्धन, तुम्हाला काही बोलायचं आहे त्या गोष्टीवर?
नाही, मला असं काही वाटत नाही. म्हणजे सिनेमा हा सिनेमासारखा बघितला जायला पाहिजे. तो प्रबोधन करेल त्यामुळे तो बघितला पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. तो बेसिकली ती आर्ट फॉर्म आहे आणि त्याला एक कला आहे, त्या कलेच्या दृष्टीनेच बघितलं गेलं पाहिजे. आपल्याला शाळेतही जो इतिहास शिकवला जातो, चौथीचा जो इतिहास आहे, त्यात किती पुराव्यानिशी जो इतिहास शिकवला गेला आपल्याला. बऱ्याचशा गोष्टी तिथल्या नाही खऱ्या नाही आहेत, रिलेव्हंट नाही आहेत, तरी आपण शिकलो आणि त्या पुढे तसंच करत होत गेल्या. म्हणजे शाळेतला इतिहास जो आहे, मला वाटतं त्याच धर्तीवरती हा सिनेमा मला वाटतं पुढे जात असावा, की जे तिथे शिकवलं जाते तेच त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय. जी ऍक्च्युअल परिस्थिती आहे मुंबई, पुणे वगैरे सोडून ग्रामीणकडे, म्हणजे मुंबई पुण्यातही शिकवताना पुरावे नसतात, तर ग्रामीण ठिकाणी जे काही शिक्षक आहेत किंवा तिकडची जे काही अभ्यासक्रम आहे तिथपत तिथे कितपत पुरावे असतील ह्याचा जरा डाऊट आहे मला. आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा सिनेमा आहे.
ओके.
पण ट्रेलरमध्ये फक्त दाखवण्यात आलंय, कदाचित सिनेमांमध्ये त्यांनी वेगळ्या बाजू काहीतरी सांगितली असेल.
ओके, चलो, let's hope तसं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सिनेमा बघावाच लागणार. तर प्रेक्षकांनो, सिनेमा बघा आणि तुम्हाला काय वाटतं या डिस्कशन बद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.
हो.
नेक्स्ट आहे आर्टिस्टचे परफॉर्मन्स. तर कुठला आर्टिस्ट त्याचा परफॉर्मन्स का जे स्टँड आउट झालं, जसं प्रदीप बोला, कोण priyadarshan jadhav, तसं अजून
priyadarshan.
Priyadarshan Jadhav तर हे आपल्याला माहिती आहे.
कैलास
पण त्याशिवाय जो लहान मुलाने जी ॲक्टिंग केली आहे, म्हणजे तो त्या मुलाची
हो.
हम्म.
ॲक्टिंग मस्त आहे. तो जो छोटा बालकलाकार आहे तो, त्याची ॲक्टिंग मस्त आहे. बाकी त्याच्या आईची ॲक्टिंग मस्त आहे.
स्माइल.
छान म्हणजे कलाकार चांगले आहेत. bharat ganeshpure आहे.
kailash waghmare पण चांगले वाटतात, म्हणजे त्यांनी पण चांगलं शिक्षकाचा जे रोल केला.
काही-काही कलाकार आपल्याला माहिती आहेत.
हो, करेक्ट.
हास्य जत्रेतले किंवा कॉमेडी शो मधले कलाकार या पण सिनेमामध्ये आहेत.
हम्म हम्म.
Okay, music.
Music नाही
हम्म.
ठीक.
होती का?
तसं काही
मला तर
एवढं काही जाणवलं नाही.
लक्षात राहणारं नव्हतं पण ते.
हो, म्युझिक,
हा.
हा, मला आता आठवतच नाही.
एक सेकंड, एक सेकंड. म्युझिक म्हणजे आयटम सॉन्ग नसतं, बॅकग्राऊंड म्युझिक पण म्युझिकच असतं.
बॅकग्राऊंड म्युझिक तेच, तेच.
बॅकग्राऊंड म्युझिक
हा, जे आयटम सॉन्ग ट्रेलर मध्ये नाही आलं म्हणजे म्युझिक नाही असं नसतं.
एवढं काही म्हणजे ठीक होतं, ठीक होतं.
Music is background music. त्याच्याबद्दल.
नाही, सिम्पल वाटतं, म्हणजे असं सांगण्यात सिम्पल वाटला थोडं.
ओके, सारंग.
एकच संत होतं म्युझिक ट्रेलरला घेऊन.
गोवर्धन?
नाही, म्युझिक तर मी एवढं लक्ष नाही केलं, पण त्यामध्ये एक डायलॉग होता. तो मुलगा त्याच्या आजीला विचारतो.
डायलॉग येणार आहे नंतर नेक्स्ट.
डायलॉग वर येते तेव्हा डायलॉग, म्युझिक बद्दल आहे का?
नेक्स्ट येतोय येतोय डायलॉग येतोय, थांबा.
हा, थांब, घाई कशाला, म्युझिक वर बोलतोय आपण. प्रदीप?
म्युझिक मला विशेष काय वाटलं नाही. ठीक होतं.
ओके.
ठीक-ठाक आहे.
ओके, आता डायलॉग. तर कुठला डायलॉग का कुठली गोष्ट या ट्रेलर मधली आहे जी तुमच्याबरोबर राहिली का, ज्यांनी थोडाफार इम्पॅक्ट केला का, ज्यामुळे तुम्हाला वाटतं की हा हा सिनेमा पूर्ण बघावा? आपण याच्यावर बोललोय पण let stress. आता गोवर्धन बोल.
त्यामध्ये तो मुलगा त्याच्या आजीला विचारतो, तू म्हणजे शिवाजी महाराजच्या विषयावर शाळेमध्ये बोललं जातं, तर त्यावेळी त्याने म्हणतो अफजल कोण होता? तर त्याची आजी म्हणते ते मावशीचा मुलगा आहे असं कोण तो नाही, वो नहीं, वो शिवाजी महाराज ने वो अफजल को मार दिया. तो मग त्यावेळी तिच्या आजीमध्ये काहीतरी चूक केली. मग त्यासाठी मला असं वाटतं की म्हणजे ते बघून बघावं असं वाटतं मला की पिक्चर या हिशोब.
ओके, ह्याच्यावर मी येईन परत. हा सारंग.
शेवटचा डायलॉग जो बोर्डावरती तो इतिहास लिहितो.
वेलांटी.
हा.
ओके, प्रदीप?
मला एक तोच डायलॉग जास्त फील झाला. पण आहे ना, तो डायलॉग जरी त्यांनी थोडासा म्हणजे परिणामकारक वाटत असला तरी तो सिनेमाच्या बाबतीत पण लागू होतो. या सिनेमाच्या बाबतीत.
रेशम?
डायलॉग ऐकत होती मी, पण ना त्याहीपेक्षा मी हे ऐकत होती, चित्रपटाला khalid का शिवाजी नाव देण्यात आलंय. शिवाजी एकेरी उल्लेख केलेला आहे त्यांचा. तर मला असं होतं की पुढे पण त्यांनी शिवाजी महाराज म्हटलेत की नाही ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष होतं. पण चित्रपटामध्ये महाराज म्हणाले.
हे उत्तर तुम्हाला पूर्ण पिक्चर बघितल्यावरच कळेल, जसं तुम्ही बोललात काही गोष्टी ट्रेलर मध्ये कळत नाहीत.
हा, तेच ट्रेलरमध्ये त्याच गोष्टीकडे लक्ष होतं माझं की एकेरी उल्लेख केलाय का त्यांनी.
ओके. येस. गोवर्धन, फक्त तो जो डायलॉग बोललास ना, त्या डायलॉग मध्ये की कुछ तो बुरा किया होगा, बुरा किया म्हणजे टपली मारण्याला बुरा केलं म्हणतात.
हम्म.
हजारो लाखो हिंदूंना मारलं म्हणजे बुरं केलं नसतं. तर अशा वेळेला आजीने आपल्या नातवाला बरोबर समजावलं पाहिजे, पण जर आजीलाच माहीत नसेल तर आजी काय समजवणार?
बरोबर.
आणि म्हणून सिनेमा आणि हिस्ट्री माहिती असली पाहिजे. आणि म्हणून जर माहिती नसते आणि असे पिक्चर बनवले की म्हणजे जो खरा इतिहास असतो तो वेलांटी कशी असो ती लिहिणाऱ्याच्या वर असते, तो वेलांटी कशी लिहितोय ती. आणि इतिहास वेलांटीमुळे बदलतो, जो जशी वेलांटी लावतो तसा त्याचा इतिहास.
तर इतिहास बद्दल.
<laughs>
येस, तो पटकन आपला फॅन मीटर काढा, Marathi mood meter.
हो.
Ready ready ready.
चलो, at the count of 3, 1, 2, 3. एकदा बघूया, मस्त वाटला, काहीतरी कमी आहे, मस्त वाटला. सो मस्त वाटला आणि एकदा बघूया. सो होपफुल या पिक्चर याच्याबरोबर खूप controversy पण चालू आहे, तर म्हणजे ह्याची रीच खूप चांगली गेली आहे. सो let's hope हा पिक्चर लोक बघतील, कळेल पण नक्की सिनेमा काय आहे, कारण ट्रेलरमध्ये आपल्याला सिनेमा कधीच समजत नाही. ट्रेलर हा फक्त लोकांना सिनेमागृहात आणण्यापुरताच असतो. सो जे कोण लोक आहेत ज्यांनी हा ट्रेलर बघितलाय, तुम्हाला कसा वाटला हा ट्रेलर हे आम्हाला तुम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बिफोर we leave, कोणाला काही बोलायचं आहे? Any more thoughts you want to add? Anybody? Anybody?
कान्सला पण गेला होता हा चित्रपट, कान्स फेस्टिवल.
असं मी आधीच बोललोय, युरोपला जे पिक्चर जिंकतात ते भारत कसा वाईट आहे हे दाखवणारे पिक्चरला तर युरोपचे लोक वरच उचलतात.
ते काय झालं मग?
सो आपल्यासाठी ते महत्वाचं नाहीये. मराठीमध्ये खूप आपण सिनेमा पैसे कसे बनवतो या गोष्टीवर विचार केला पाहिजे तर इंडस्ट्री जगेल. कान्समध्ये जाणारे सिनेमे पैसे नाही मिळवत, 90% नाही तर नाही मिळवत. तर मराठी इंडस्ट्रीला घर चालवायचे तर आपल्याला कमर्शियल हिट सिनेमांकडे बघता आलं पाहिजे. सो ऑन that note आजचा एपिसोड इकडेच संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय.
महाराष्ट्र.